ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सर्व देवांनी मिळून समुद्र मंथन केलं आणि समुद्र मंथन केल्यानंतर त्याच्यामधनं अमृताचा कलश निघाला आणि त्या अमृताच्या कलशाबरोबर जे विषाचा घडा निघाला. देवांची चढाओढ, देवांची स्पर्धा ही अमृत मिळवण्यासाठी लागलेली होती, परंतु त्या अमृताबरोबर निघालेला विषकुंभ कुणी प्राशन करायचा? कोणताही देव यासाठी पुढे आला नाही. सर्वांना अमृत हवं होतं आणि विष कोणालाच नको होतं. त्यावेळी जो देव समोर आला तो देव म्हणजे शिव, आणि तो प्रसंग म्हणजे महाशिवरात्रीचा प्रसंग म्हणून सांगितला जातो. जगामधलं जे काही विष आहे, जे टाकाऊ आहे, त्यानं स्वतः ग्रहण केलं आणि जेवढं चांगलं आहे ते देवांसाठी म्हणजे या सृष्टीसाठी दिलं, त्याला शिव. आणि म्हणून आज शिव महात्म्याचा दिवस आहे. आणि याच दिवसाला शिव आणि पार्वतीचा विवाह सोहळ्याचा हा दिवस सांगितला जातो. आणि हीच ती रात्र की ज्या रात्री एक शिकारी बेलाच्या झाडावर बसून रात्रभर शिकारीची वाट पाहतो आणि त्याला शेवटी आत्मबोध होतो. रात्रभर शिकार दिसावी म्हणून त्या बेलाच्या फांद्या, झाडाचे जे काही पानं आहेत बेलाची, ती तोडून खाली टाकतो आणि तिथे खाली शिवलिंग असतं. आणि मग त्याला त्याचा आत्मबोध होतो, त्याचा आत्मा, त्याचा आत्म आध्यात्मिक ज्ञान, त्याची जागृती होत असते. आणि तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस. आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाला काय आवडतं? तर शिवाला काय वाहतो आपण? बेल, बेलाची पानं वाहतो ना, धोत्र्याचं फूल, फळ पण सुद्धा, फळ धोत्र्याचं जे विषारी असतं ते फूल सुद्धा विषारी असतं आणि निर्गंध म्हणजे त्याला गंध नसतो कसलाच. आणि भांग सुद्धा कुठे कुठे बघा महाशिवरात्रीला थंडाई म्हणून भांग सुद्धा दिली जाते प्यायला.
म्हणजे शिवाला आवडणाऱ्या गोष्टी कोणत्या, तर ते म्हणजे बेलाचं पान. त्याचा बेलाचं पान म्हणजे काय आहे हो नेमकं? बेलाचं पान म्हणजे त्रिदलम, त्याला तीन दल आहेत. त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रिआयुधम, हे तीन नेत्र, तिसरा नेत्र, तीन नेत्राचं प्रतीक म्हणून ते बेलाचे तीन दल आहेत. त्रिगुणाकारम म्हणजे सत्व रज तम तीन गुण आहेत. म्हणजे हे सृष्टीचं प्रतीक आहे. सृष्टी जी निर्माण झालेली आहे भौतिक सृष्टीचं ते उपादान कारण आहे. ते म्हणजे सृष्टी त्या गुणाशिवाय सृष्टी नाही. सृष्टीमध्ये जी गोष्ट दिसेल तुम्हाला ती सत्व रज आणि तम या तीन गुणांचीच मिळून बनलेली दिसणार आहे. आणि हे त्रिदल म्हणजे त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च, म्हणजे तीन नेत्र म्हणजे हे तीन दल. तिसरा नेत्र नाही म्हणत का आपण? शिवाचा तिसरा नेत्र जर उघडला तर मग तुझं काही खरं नाही असं म्हणतो ना आपण. ते तीन नेत्र, तिसरा नेत्र म्हणजे हे तीन दल. आणि त्रिआयुध आहे, ती तीन शस्त्र आहेत. कशाची आहेत? पुढं काय होतं त्यानं? त्रिजन्म पाप संहारम, तीन जन्माचं पाप संहार केला जातो म्हणून ते त्रिजन्म पाप संहारम, ते तीन दल तीन जन्माचं पाप तुमच्या भस्म करून टाकतात. बिल्वपत्रम शिवार्पणम, त्रिदलम त्रिगुणाकारम, त्रिदलम त्रिगुणाकारम आणि त्रिनेत्रम च त्रिआयुधम, त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्रम शिवार्पणम. म्हणून आपण बेलाचं पान हे शिवाला वाहत असतो. त्याचा बुंदा, त्याचा बुंदा म्हणजे ब्रह्म आहे, म्हणजे उत्पत्ती आहे. ते पान जे दिसतं ना, त्याचा जो आकार तो तो जो आहे ना त्याला विष्णू म्हटलं जातं. आणि एक म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश तीन सुद्धा सृष्टी निर्मिती म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय, लय म्हणून सुद्धा या बेलपत्राचं महत्व आहे. आणि ज्यावेळी शिवाला आवडणारं दुसरं फूल, फूल म्हणजे काय हो? धोत्र्याचं फूल विषारी, फळ सुद्धा विषारी. कारण त्यामधनं शिवजी म्हणतायत की सर्व विष सृष्टीला हानिकारक ठरणारं, सृष्टीला घातक ठरणारं हे जेवढं काही आहे ते मी ग्रहण करणार आहे आणि जे चांगलं आहे ते देणार आहे. हा यामधला बोध आहे. आणि जी भांग आहे ती सुद्धा म्हणजे जेवढा मद आहे जगामध्ये, भांग पिलेला माणूस कसा असतो?
हसायला लागलं की हसतो, उड्या मारायला लागतो, कुणाला काही बोलायचं असेल तर काहीही बोलायला लागतो. म्हणजे अक्षरशः त्याचं नियंत्रण त्याच्यावरचं सुटतं. म्हणजे जगामधला मद जेवढा आहे, विष जेवढा आहे आणि ते निर्विष करण्याचं सामर्थ्य बिल्वपत्रामध्ये, म्हणजे बेलाचा वृक्ष हा निर्विष निर्विष करणार आहे. बेल हा विषा विष ज्या विषाक्त रुग्णावर सुद्धा ते बिल्व वापरलं जातं, म्हणजे विष कमी करणारा बेल. म्हणजे शिवसृष्टीमध्ये या शिवानं, शिव म्हणजे जीव हो तुमचा, आणि सृष्टी म्हणजे प्रकृती म्हणजे पार्वती, म्हणजे पुरुष आणि प्रकृतीचा संगम जिथे होतो त्याला शिवमहिमा, त्याला शिवरात्री किंवा त्याला शक म्हणजे शिव आणि जीवाचा संगम म्हणजे अध्यात्म ज्ञानाचा हा दिवस, ही रात्र आहे. म्हणून आज जो व्यक्ती स्वतःमधले दुर्गुण म्हणजे जगामध्ये जेवढे वाईट तुम्हाला वाईट लोक भेटले त्याच्यातलं वाईट आहे ना काढून टाका, सर्वात चांगलं तेवढं त्याच्यामध्ये शिल्लक राहिलं पाहिजे. तो विषारी बोलतोय, विषारी वागतोय, त्याच्यातलं सर्व विषाक्त जे पदार्थ आहेत ते काढून घेणे म्हणजे ही आजच्या रात्रीमध्ये जो ओंकाराचा जप करेल, जो शिवा शिवनाम जपेल त्याला ह्या शिवमहिमा म्हणजे ही शिवरात्री सर्वांसाठी, म्हणजे जे ज्यांना ज्यांना असं वाटतं की पुरुष म्हणजे त्यांचा जीव आणि प्रकृतीमधली शक्ती ह्या दोन्ही शक्तीचा संगम व्हावा, आणि संगम हा अतिशय पवित्र असतो आणि हा संगम म्हणजे हा महाशिवरात्रीचा हा उत्सव असतो. आणि हा तीर्थक्षेत्र नारायणगड, कारण तिथं प्रकृतीनं प्रकृतीची शक्ती आहे, त्या प्रकृतीच्या शक्तीनं स्वयंभू शक्तीनं त्याचं सृजनशीलता दाखवून त्या ठिकाणी स्वयंभू लिंग तयार झालेलं आहे. आणि म्हणून महात्मा नगद नारायण, शिवरूपी महात्मा नगद नारायण या दोघांचं म्हणजे पुरुष आणि प्रकृतीचा संगम तुम्हाला कुठे आढळून येतो तर प्रति कैलास श्री क्षेत्र नारायणगडवर आढळून येतो. नैसर्गिक आहे. आणि शिव आणि जीव या दोघांचं जे काही संगम तो तीर्थक्षेत्र नारायणगडवर गेलात आणि बेलाचं पान, धोत्र्याचं फूल अथवा धोत्र्याचं फळ जरी त्या शिवाला वाहिलं म्हणजे जगातलं सर्वात टाकाऊ घेणारा आणि तुम्हाला अमृत देणारा, जगाला अमृत दिलं हो, विष ग्रहण करणं आणि अमृत देणं जो जी देवता करते त्याला शिव म्हणतात. आणि तो शिव म्हणजे महात्मा नगद नारायण महाराज. आदी अंतण जयाशी शिवतत्व शाश्वत जाणशी उद्धरण्या सकळांशी नगद नारायण अवतरले. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हरि ओम.